उकाराचे शब्द भाग 3. चार अक्षरी शब्द. पा र खू न पारखूण. नि र खू ण निरखूण. बी न चू क बिनचूक. स म जू न समजून. उ म जू न उमजून. जा ड जू ड जाडजूड. गा र ठू न गारठून. भा गा तू न भागातून. का ड तू स काडतूस. हा ता तू न हातातून. तू र डा ळ तूरडाळ. दु ध वा ला दूधवाला. त क ला दू तकलादू. धा म धू म धामधूम. धु स फु स धुसफूस. ह र पु न हरपूण. ख र पु स खरपूस. पु स ता स पुसतास. घ न फु ट घनफूट. कु ज बु ज कुजबुज. ट र बु ज टरबूज. भू त द या भूतदया. भू त ना थ भूतनाथ. भू र क ट भुरकट. मु ल भू त मूलभूत. अ द्र भू त अद्रभूत. अ क लू ज अकलूज. पा ठ वू न पाठवून. ब स वू न बसवून. शू र वी र शूरवीर. दा न शू र दानशूर. दु ध भा त दूधभात. ह ळू ह ळू हळूहळू. तू र डा ळ तूरडाळ. स ळ स ळू न सळसळून. स म जा वू न समजावून. प र त वू न परतवून. अ धू न म धू न अधूनमधून.
धू म ध डा का धूमधडाका. ग द ग दू न गदगदून. भा र ता तू न भारतातून. पा उ ल वाट पाऊलवाट.